ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे येथील सासवड येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीत अंबरनाथच्या कोहोजगावमधील मिलिंद पाटील यांच्या भुंगा बैलाने बाजी मारली आहे. त्यामुळे बैलगाडा शर्यतीत पुन्हा एकदा अंबरनाथचं नाव चर्चेत आलंय. कोहोजगावमध्ये मिलिंद पाटील राहतात. त्यांचा बैल भुंगा हा बैलगाडा शर्यतीसाठी प्रसिद्ध आहे. यापूर्वी भुंगा या बैलाने अनेक स्पर्धा जिंकल्यात. पुणेमधील सासवड येथे बैलगाडा शर्यत पार पडली. यावेळी मिलिंद पाटील यांच्या भुंगाबरोबर प्रदीप गीते यांच्या पाखऱ्या बैल पळाला. दोघांनी मिळून पहिला क्रमांक पटकावल्याची माहिती मिलिंद पाटील यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात भुंगा बैलाचे मालक मिलिंद पाटील यांच्याकडून.
माझं नाव मिलिंद रामदास पाटील. मी अंबरनाथमध्ये राहतो. कोसगाव आमचं जन्मभूमी आहे, आमची कर्मभूमी आहे आणि कोसगाव आमचं गाव आहे.
काही दिवसांपूर्वी शर्यतीमध्ये भोंगाने पहिला पदक पटकवलं आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? नेमकं कुठे घडलं ते?
पुण्या भागामध्ये 4 तारखेला सासवड या ठिकाणी मैदान होता. त्या मैदानामध्ये आपला भुंगा पळायला गेलेला, यापूर्वी पळायला गेला होता. विठ्ठल नाना भूतकर भूतचे आहेत, त्यांच्या नियोजनामध्ये आपला भुंगा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळत असतो. तिथे पळायला गेला होता आणि त्याच्यासोबत आपला पाखऱ्या आबा शेवाळे त्यांचा पाखऱ्या बैल होता आपल्यासोबत आणि त्याच्याचबरोबर आपले प्रदीप गीते यांचाच पाखऱ्या बैल आणि भुंगा ही गाडी पळाली होती. सुंदर अशी गाडी पळाली. फक्त लॉबीमुळे थोडं गडबड झाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला, नाहीतर आमचा भुंगाने एक नंबर करून तिथे आम्हाला खूप खुश केले होते.
या शर्यतीमध्ये त्यांना काय काय बक्षीस भेटेल?
या शर्यतीमध्ये तिथे मानाची ट्रॉफी मिळाली आणि काही रोख रक्कम असते ती मिळाली. ती मिळून आम्ही आमचा पूर्ण सावकार ग्रुप झाला, आमचा RGR group झाला, आमचा SB group झाला, तर आमचा पालेबुद्रुक ग्रुप झाला, आमचा SYP group झाला, परत भंगारपाडा ग्रुप, आमचे जेवढे मंडळी आहेत आणि किरण शिराळ ग्रुप झाला, म्हणजे एवढे मंडळी आहेत तेवढे सगळे आमच्या सोबत असतात. आणि सगळ्यांमध्ये अंबरनाथमध्ये जेवढे महादेवाच्या नंदीवरती प्रेम करणारे जे मानतात महादेवाच्या नंदीला आणि जनावरांवरती प्रेम करतात, त्यांच्या मनावरती एक खुशीचं वातावरण आणि त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान होता. कारण की आपला अंबरनाथ शहराचा आज एवढा नामांकित भुंगा आज तिकडे जाऊनही पश्चिम महाराष्ट्रामध्येही जाऊन धुमाकूळ घालतोय, याचा सर्व आमच्या ग्रुपला पण आनंद आहे.
काही वर्षांपूर्वी या शर्यतीवर बंदी आणण्यात आली होती, त्याबद्दल आपलं काय मत होतं आणि आत्ता काय परिस्थिती आहे?
बघा, खूप संकटाचा काळ प्रत्येक गाडा मालकावरती आलेला होता आणि प्रत्येक गाडा मालक याच्यामध्ये नाखुश होता. पण आपले संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे आबा शेवाळे असतील, म्हणजे असंख्य त्यांचे विलास पेलवान असतील, असे भरपूर जी लोकं आहेत आपले मुंबईमध्ये स्वर्गवासी पंढरीनाथ फडके असतील, संदीपभाई माळी असतील, असे म्हणजे नामांकित जे मोठे मोठे जे लोकं आहेत त्यांनी सगळ्यांच्या प्रयत्नाने खूप स्ट्रगल करून हा छंद परत कोर्टाच्या मार्फत, शासनाच्या मार्फत सुरुवात म्हणजे चालू करण्यात आला. आणि ज्या वेळा बंदी होती त्यावेळेला भरपूर गाडा मालकांवरती संकट कोसळला होता. आपली जेवढी जनावरं आहेत, आपली जेवढी महादेवाची नंदी आहेत, घरी बसून होते. बंदीच्या काळामध्ये ज्या वेळेला अनऑफिशियली जेव्हा शर्ती व्हायच्या त्यावेळेला आपला नंदी जेव्हा पळायला किंवा सरावाला जायचा मैदानामध्ये, कारण की हे पळणारे नंदी असतात, त्यांना सरावाची खूप गरज असते आणि सरावासाठी त्यांना कुठल्या मैदानामध्ये नेत असताना तिथेही बऱ्याच गाडा मालकांवरती अत्याचार झाला, पोलिसांमार्फत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. पण आजची म्हणजे जेव्हा शासनाने परवानगी द्यायची चालू केली, तेच पोलीस ज्या वेळेला बंदीच्या काळामध्ये आमच्यावरती गुन्हे दाखल करत होते, तेच पोलीस आज आमच्या महादेवाच्या नंदीला संरक्षणासाठी उभे असतात. याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आमची ज्या वेळेला बंदीचा काळ होता त्यावेळेला आम्ही आमच्या जनावरांना तेच खाद्य घालायचो. या वेळेला जेव्हा पळतात त्यावेळेला आज पण तेच खाद्य घालतो. आम्ही आमच्या मुलाप्रमाणे आणि आमच्या कुटुंब प्रमुख म्हणजे कुटुंबाचं सदस्य म्हणून आमच्या सर्व जनावरांवरती प्रेम करत असतो.
कोर्टामध्ये किंवा न्यायालयात आधी यापूर्वी ह्यांच्यावर जाती केली जाते, यांच्यावर वाईट काय बोलतात केलं जातं, अशा प्रकारचे आरोप तुमच्यावरती किंवा बैलगाडा शर्यती करणाऱ्या लोकांवरती केले जायचे, त्याबद्दल काय मत?
बघा, सुरुवातीला आम्ही मान्य करतो, कारण की बैल तापवणं झालं, बैलाच्या शेपीला चावं घेणं झालं, बैलाला मारहाण करण्यात आलं. बघा, प्रत्येक नंदी आहे त्याच्यावरती प्रत्येक गाडा मालक हा प्रेम करत असतो आणि ते पळण्यासाठी त्यांचा जन्म झालेला असतो. आणि त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, पण संघटनेचे नियम, कोर्टाचे नियम, शासनाचे नियम जे लागू केलेत, आज कुठलाही गाडा मालक कुठल्याही बैलाला आपला गरम करत नाही, आपलं मारहाण करत नाही, शेपीला चावा घेत नाही, कुठलेही अत्याचार होतील असे कुठलाही गाडा मालक असे कृत्य करत नाही. आणि संघटनेने घातलेले नियम अटीनुसार प्रत्येक गाडा मालक गाडा हाकलतो. आणि जर असं आढळून आलं, बैलाला तापवण्यात आलं किंवा बैलाला कुठली मारहाण करण्यात आली, तर संघटना त्याच्यावरती कठोर कारवाई करते.
आपल्या फॅमिली बॅकग्राऊंडप्रमाणे आपणही या काय बोलतात एका बैलगाडा शर्यतीच्या ह्याच्यात आहात, तर काय आपला हिस्ट्री सांगतो?
बघा, माझे आजोबा शंकर दाजी पाटील, आज आमचं कुटुंब एवढं मोठं आहे का आम्ही स्वतः 48 भाऊ आहेत, 60-62 आम्ही बहिणी आहेत. आम्हाला अंबरनाथमध्ये सगळ्यात मोठं कुटुंब आम्हाला आमचं पाटील कुटुंब आहे. आमच्या घरामध्ये आज 6 ते 7 नगरसेवक आहेत. मी स्वतः नगरसेवक आहे. आमचं वडिलांपासून चालू असलेला छंद, तसंच आमचे बाबा अंबरनाथचे उपनगराध्यक्ष होते, अंबरनाथ शहराचे रिक्षा युनियन अध्यक्ष होते रामदास शंकर पाटील. त्यांच्यानंतर आम्ही दोघं भाऊ म्हणजे मिलिंद पाटील, मी स्वतः आणि सुरेंद्र पाटील, आम्ही दोघे हा छंद जोपासतोय. आमची शेतीही आम्ही करतो, तसंच आमचा हा लागलेला आमच्या रक्ताचा हा छंद, आमचा बैलगाडी छंदही आम्ही जोपासतो. आणि आम्हाला पाटील कुटुंबाला, आमच्या सर्व भावांना अभिमान आहे, कारण की आपला भुंगा आज महाराष्ट्रभर पसरला आहे आणि आपल्या अंबरनाथचा आणि आपल्या कोसगावचं नाव पश्चिम महाराष्ट्र झालं, पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवतोय. त्याचा आम्हाला पाटील कुटुंबाला खूप आनंद आहे आणि सगळ्यांचा भुंगा फॅन्स असतील, त्याच्या फॅन्स असतील, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही मैदानामध्ये उतरतोय. आपल्या मुंबईमध्ये पण बऱ्याचशा बिनजोड आपल्या भुंगाने जिथल्यात नामांकित बैलांचा पराभवही केला आहे. याच्या पुढेही आपला भुंगा मैदानामध्ये पळताना दिसेल बिनजोडच्या मैदानामध्ये, तेव्हाही आपल्याला पळताना दिसताना पारितोषिक घेण्यामध्ये भुंगाचा खूप मोठा वाटाही असेल.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.